कृषी समृद्धी योजना दोन हजार पंचवीस, शेतकऱ्याच्या समृद्धीकडे वाट एक पाऊल. न नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची योजना, कृषी समृद्धी योजना दोन हजार पंचवीस. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना जाहीर केलेली आहे. पाच हजार कोटींची गुंतवणूक सरकार शेतीमध्ये करणार आहे. या योजनेसाठी आवश्यक जी आर बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आलेला आहे. या योजनेत पाणी व्यवस्थापन, मृदा आरोग्य, हवामान अनुकूल शेती आणि मूल्य साखळी विकास यासारख्या घटकावर भर दिला जाणार आहे. या योजनेमुळे शेती अधिक शाश्वत आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणारी ठरणार आहे. त्यामध्ये या योजनेमध्ये खालील गोष्टीवर भर दिला जाणार आहे. एक म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचन. शेतीत पाण्याचा वापर व्हावा यासाठी सूक्ष्म सिंचन तंत्राचा वापर केला जाईल आणि वाढवण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जाणार आहेत. हवामान बदलाला सामोरे जाण्यासाठी बहुविध पिकांचा अवलंब केला जाईल. शेतमालाला चांगला भाव मिळावा यासाठी बाजारपेठेशी जोडणी आणि प्रक्रिया सुविधा वाढवल्या जाणार आहेत. शेतकऱ्यांना शेतीबरोबर इतर उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध करून दिले जाणार आहेत. शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती दिली जाणार आहे. या योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचे खर्च कमी करून त्यांचा नफा वाढवणे, एकाच पिकावर न अवलंबून राहता विविध पिकांचा अवलंब करणे, शेतीमध्ये आवश्यक असणाऱ्या सुविधांमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवणे. कृषी समृद्धी योजनाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे व शेतीला अधिक शाश शाश्वत बनवणे हा आहे. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळण्याची अपेक्षा आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. शेतीला अधिक उत्पादक, शाश्वत आणि पर्यावरणपूरक बनवण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरेल. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, प्रशिक्षण आणि बाजारपेठेशी जोडणी या माध्यमातून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवण्याची संधी मिळेल.
महाराष्ट्र सरकार या योजनेमार्फत शेतकऱ्यांना खर्च कमी कसं करता येईल व त्यांचा खर्च कमी करता त्यांना आपल्या पिकामधून जास्त प्रमाणात कसं उत्पन्न मिळेल याबाबत भर दिला जाणार आहे. सरकार या माध्यमातून शेतीवर चांगल्या प्रकारे भर देत आहे. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.